मला आनंद आहे. ज्या दिवशी आरक्षण टिकलं नाही तेव्हापासून मी मागणी करतोय. मला भीती आहे त्रुटी राहण्याची. त्रुटीचा अभ्यास होणं गरजेचं आहे. मागासवर्गीय आयोगाला वेळ द्या, मात्र पुराव्यानिशी अभ्यास होणं गरजेचं आहे. सर्वोच्च न्यायालयात मांडण्यासाठी हवे ते सर्व पुरावे जमा करावेत अशी माझी सरकारला सूचना. सरकारने भावनिक आणि न्यायिक मुद्द्यावर समन्वयातून तोडगा काढावा. मुंबईच्या दिशेने जरांगे पाटील निघालेत, ते प्रामाणिक प्रयत्न करतायत. सर्वोच्च न्यायालयातही मराठा आरक्षणासाठी सकारात्मक असण्याची शक्यता. रेकॉर्डनुसार कुणबी प्रमाणपत्र असेल तर मराठ्यांना कुणबी आरक्षण घ्यावं. बिहार पॅटर्न सरकारने राबवणं गरजेचं. दर 10 वर्षांनी आरक्षणाची तपासणी होणं गरजेचं आहे. पंतप्रधान यांनी लक्ष घातल्यास मराठा आरक्षणाचा मुद्दा संपतो. सरकार जरांगे पाटील मुंबईकडे येण्याची वाट का बघत आहे? समाजाला खुश करण्यासाठी घोषणा नको. हा मुद्दा तांत्रिक आहे. सर्वोच्च न्यायालयात आरक्षणाला आव्हान निर्माण होऊ शकतं. मनात शंका आणि भीती आहे की निवडणुका समोर आहेत म्हणून काही घोषणा नको. सरकारला अजून वेळ घेऊन पुराव्यानिशी सर्वेक्षण होणं गरजेचं. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु या जिजाऊ मासाहेब याच आहेत, यात शंकाच नाही. सध्या काँग्रेसचे लोक माझ्या संपर्कात आहेत. माझं kolhapurवर जास्त प्रेम आहे. सध्या स्वराजचं काम जोरात सुरू आहे.
मला आनंद आहे की शेवटी सरकारने सर्वेक्षण करण्याचं ठरवलेलं आहे. कारण का आरक्षण मिळवायचं असेल तर तुम्ही मागासवर्गीय आयोगाच्या, राज्य मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून तुम्ही सामाजिक मागास हे सिद्ध होणं गरजेचं आहे, तरच आरक्षण हे मिळू शकते. ही मागणी ज्यावेळी आपलं आरक्षण उडलं त्या दिवशीपासून माझी मागणी होती की तुम्ही एवढे वर्ष का घालवा लागलेलं आहे, एवढं प्रलंबित का करायला लागले हा विषय. आता शेवटी आज सरकारला वाटलं की आपण कौतुक करूया की सरकारने सर्वेक्षण करण्याचं सगळ्यांना म्हणजे आदेश दिलेले आहेत. पण माझी मनात परत ती भीती आहे की सर्वेक्षण असं करावं जेणेकरून हा समाज सामाजिक मागास हे सिद्ध होण्याच्या दृष्टिकोनातून ज्यावेळी तुम्ही करत असताना एका आठवड्यात किंवा एका 10 दिवसात हे जर होत असेल आणि त्याच्या जुन्या त्रुटी परत राहत असतील तर परत तोच विषय पुढं आपल्याकडे येऊ शकतात की हा समाज मागास नाही आहे आणि तुम्ही यांना मागास सिद्ध कसं करताय. म्हणून ज्या त्रुटी आहेत त्याचा पूर्ण अभ्यास होणं गरजेचं आहे, त्याच्यावर पूर्ण युद्ध पातळीवर यंत्रणा लावणं गरजेचं आहे. बाकीचे ज्या सिस्टम्स आहेत तुम्ही जास्तीत जास्त लावा आणि 7 दिवस असं म्हणण्यापेक्षा किंवा 10 दिवस असं म्हणण्यापेक्षा जेवढा वेळ तुम्ही ह्या मागासवर्गीय आयोगाला देऊ शकता तेवढा द्या, पण फुल प्रूफ.
तुम्ही त्याचं संरक्षण होणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या समाजावर सुद्धा कुठे अन्याय होता कामा नये. कारण का सर्वोच्च न्यायालय विचारणार आहे, पूर्वी काय केलं संरक्षण तुम्ही, आत्ताच्या सर्वेक्षणमध्ये काय फरक आहे, हे निश्चित प्रश्न पुढे येणार आहे. म्हणून त्याची तयारी सरकारने ठेवावी असं माझी सरकारला सूचना आहे.
त्यांना तुम्ही
म्हणून मी तेच तुम्ही जो प्रश्न केला त्याच्याबद्दलच मी अगोदर बोललो आणि सांगितलं की तुम्ही समाजाला नुसतं खुश करण्यासाठी हो आम्ही सामाजिक मागास सिद्ध केलेलं आहे आणि सामाजिक मागास सिद्ध केल्यानंतर आम्ही तुम्हाला आरक्षण दिलं SEBCच्या माध्यमातून किंवा किंवा त्यांच्या डोक्यात काय असेल, पण उद्या परत सर्वोच्च न्यायालयामध्ये अडकू शकते नाही. परत एकदा सर्वोच्च न्यायालयामध्ये अडकू शकते. सर्वोच्च न्यायालय म्हणणार ना मागच्या वेळी हे सगळे तुमच्या पुढे विषय आम्ही मांडलेले आहेत, या कारणास्तव आम्ही तुमचं उडवले आम्ही. आता तेच तुम्ही जर त्याच त्याच गोष्टी परत करून या लागला, म्हणजे चुका करून या लागला तर ते चालणार नाही. म्हणून सर्वेक्षणाला मी आजही म्हणतो ते 7 दिवसापेक्षा 15 दिवस काय, 2 महिने काय, 4 महिने जाऊन देत, पण ते करत असताना शॉर्टकट नको, फुल प्रूफ पाहिजे आणि फुल प्रूफ असल्याशिवाय तुमचं आरक्षण काही टिकू शकत नाही. आणि म्हणून मी 2 वर्षापासून मी मागं लागलोय की आरक्षण म्हणजे सामाजिक मागास सिद्ध करा, सामाजिक मागास सिद्ध केल्याशिवाय आरक्षण मिळू शकत नाही.
पृथ्वीराज चव्हाण त्यावेळेला मुख्यमंत्री होते, ते जाहीर केलं.
आग्रह आहे लोकांचा, कार्यकर्त्यांचा.
आहे वेळ आहे, अजून वेळ आहे, वेळ आहे ना, हां, वेट अँड वॉच आहे, लवकरच समजेल. हां,
पण लोकसभेच्या रिंगणात तुम्ही स्वतः असणार आहात.
आचारसंहिता चर्चा कधी लागू शकते?
परवा मी जे काय बोलायचं बोललोय, परत तेच तेच काय बोलायचं आता. हां,
पण काय ठरलंय काय
स्वराज्यपेक्षा महाविकास
तुमच्या त्या विधानानंतर
kolhapur, नाशिक?
आघाडी, स्वराज्यपेक्षा
राजे कोणाकोणाशी तुमचा संवाद झाला? काही लोकांनी तुम्हाला संपर्क पण केला असणार, 200% चर्चा पण झाली असणार आहे. थोडंसं आम्हाला त्याच्याबद्दल सांगू शकाल?
महाविकास आघाडीमधले काँग्रेसचे लोक माझ्या चर्चेत आहेत,
असा एक स्वराज्य
म्हणजे माझ्याशी म्हणजे स्वराज्याशी चर्चेत आहेत. हां,
स्वराज्य पक्षापेक्षा महाविकास आघाडीमध्ये एका पक्षात प्रवेश करून निवडणूक लढवावी असा काही चर्चा आहे, त्यामध्ये काय किती सत्य?
अशी चर्चा आहे. मी सुद्धा तुमच्याकडेच पहिल्यांदा ऐकलं आणि पेपरमध्ये मी पहिल्यांदा मला ते म्हणजे दिसलं की असं असं आहे. पण सध्या वेट अँड वॉच आहे आणि सध्या आमचं स्वराज्य जोरात चालू आहे.
किती दिवस वेट अँड वॉच?
हां, आता तुम्हाला माहीत केव्हा आचारसंहिता केव्हा लागणार तुम्हीच सांगा त्या हिशोबाने.
kolhapur की नाशिक?
हां, नाही, माझं प्रेम kolhapurवर आहे ना पहिलं.
kolhapur की नाशिक?
हां, आता kolhapurची प्रेस आहे, मग मी नाशिक बोलावं का इथं? हां, मग तुम्ही आणि काही ते उलटं सुलटं कोट कराल काय तुम्ही? हां हां,
राजे, त्याच गोविंदगिरी महाराजांनी शिवाजी महाराजांची तुलना नरेंद्र, आरोग्य, शैक्षणिक अशा विविध बाबी यामध्ये तपासल्या जाणार आहेत. यामध्ये आणखी काही कमीपणा वाटतो का किंवा आणखी काही प्रश्न घेतले पाहिजे?
नाही, सरकारच्या पुढं स्पष्ट आहे की सर्वोच्च न्यायालयाने या गरीब मराठा समाजाला आरक्षण का मिळू शकत नाही हे क्लिअर केलेलं आहे. तुम्ही सामाजिक मागासच नाही आहे हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. हे कोणी केलेलं आहे? सुप्रीम कोर्टने. मागच्या वेळी मागासवर्गीय आयोगाने सांगितलं होतं की सामाजिक मागास सिद्ध होत, पण ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने तुम्हाला लाईन दिली की तुम्ही नाही आहे, ती नेमकी लाईन काय आहे? हे 150 प्रश्न असून देत काय आणि 200 प्रश्न असून देत. साधा माझं सरकारला सूचना ही राहील आहे की ज्या त्रुटी आहेत, म्हणजे उदाहरण ते अनेक हजार पाण्याचं पानं हे ट्रान्सलेट झाले नव्हते, किंबहुना अनेक आहेत, त्याच्यात मी आता खोल जात नाही, त्याच त्याच गोष्टी मी सगळे बोलतो. सरकारने एवढंच करायला पाहिजे की ज्या सर्वोच्च न्यायालयाने काढलेल्या त्रुटी आहेत, भोसले समितीने केलेल्या शिफारसी आहेत परत की ज्या गायकवाड अहवालामध्ये त्रुटी राहिल्या होत्या काही कारणास्तव, त्याच्यात तुम्ही अभ्यास करा आणि फुल प्रूफ हे सर्वेक्षण करा. कारण काय शॉर्टकट नाही याच्यात. काय शॉर्टकटनी तुम्ही जर गेला तर परत तुम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये मग ते क्युरेटिव्ह पिटिशन असेल किंबहुना आणि तुम्हाला कसलं आरक्षण द्यायचं आहे त्यामध्ये 100% अडकणार आणि 100% तुमचं ते उडवलं जाईल. म्हणून तुम्ही फुल प्रूफ करा, शॉर्टकट अजिबात वापर, लोकांना खुश करण्यासाठी, समाजाला खुश करण्यासाठी शॉर्टकट हा पर्याय नाही आहे.
ते आंदोलन चुकीच्या बेसवर आधारित आहे, तर ते भावनिकरित्या ते मागतायत. दुसरीकडं तुम्ही तांत्रिक मुद्दे मांडतायत, अनेक जण तांत्रिक मुद्दे मांडतात, यातून मध्यमार्ग कसा काढायचा? कारण सरकारला तरी अडचण झालेली आहे की मुंबईच्या दिशेनं जरांगे येत आहेत, लोक सोबत आहेत, लाखो लोक मुंबईत येण्याची शक्यता आहे. अशामध्ये मध्यमार्ग काढताना सरकारची चांगली कसरत होईल असं वाटतंय, त्यांना काय सल्ला द्याल?
सरकारचं पहिलं चुकलं. मी परवा सगळ्या चॅनल्सला मी इंटरव्ह्यू दिला होता. मी सरकारला सांगितलं होतं तुम्ही वाट का बघताय त्यांनी मुंबईत यावं, तुम्ही अगोदरच तुम्ही डिक्लेअर करायला पाहिलं होतं तुम्हाला आरक्षण कसं द्यायचं. जे तुम्ही आरक्षण द्या म्हणते आम्हाला कोणाला धक्का न लावता आरक्षण द्यायचं, याचा अर्थच काय, तुम्हाला 50%च्या वर द्यायचं. तर 50%च्या वर आरक्षण द्यायचं असेल तर त्याचा अर्थ काय की तुम्हाला थोडक्यात ACBCचंच आरक्षण द्यायचं. तर ACBCचं आरक्षण दिलं, तुम्ही मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून सामाजिक मागास सिद्ध झाला तरी तुम्ही वरती सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकणार का? सर्वोच्च न्यायालय म्हणणारच की तुम्ही इंदिरा साहनीची केस 1992ची जर पाहिली, जे इंदिरा साहनीने कोट केलं होतं की तुम्ही 50%च्या वर जायचं असेल तर तुम्हाला अपवादात्मक परिस्थिती किंवा असाधारण परिस्थिती ही निर्माण व्हायला पाहिजे. असाधारण परिस्थिती म्हणजे काय, सोप्या भाषेत म्हणजे ते फारफ्लंग अँड रिमोट अशी परिस्थिती पाहिजे. आता फारफ्लंग अँड रिमोट म्हणजे काय, दूरवर आणि दुर्गम. आणि सोप्या भाषेत म्हणजे काय, जिथं रस्ता नाही, जिथं पाणी नाही, जिथं लाईट नाही, अशा लोकांना तुम्ही हे म्हणजे त्याला अपवादात्मक परिस्थिती म्हणतात. ही तर परिस्थिती तर देशातच राहिली नाही. सगळे आमदार, खासदार, मंत्री, पंतप्रधान म्हणतात काय की आपल्याला सगळीकडे रस्ते आहेत, सगळीकडे पाणी आहे. मग हे परिस्थिती ही 1992ची आहे, त्याची स्टेटस आज का तुम्ही ठेवू शकता?
म्हणून मी दिल्लीत सुद्धा माझं ज्यावेळी 105व्या घटना दुरुस्तीत किंवा 106व्या घटना दुरुस्तीत मी ज्यावेळी बोललो होतो की तुम्हाला हा जो राज्याला अधिकार दिलेत म्हणतात, राज्याला अधिकार दिले म्हणजे 50% जर वर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्हाला खऱ्या अर्थाने तुम्हाला जे इंदिरा साहनीची केस आहे ती तुम्ही आता त्याचे निकष बदलायला पाहिजे ना. पण हा काय संविधानिक शब्द नाही आहे, हा एक गाईडलाईन दिलेली शब्द आहे सर्वोच्च न्यायालयाने. तुम्ही पार्लमेंटमध्ये किंवा कॅबिनेटमध्ये हे शब्द एक त्याचे निकष बदला की असाधारण परिस्थिती म्हणजे काय, अपवादात्मक परिस्थिती म्हणजे काय, हे बदलात ना तुम्ही. हे सोपं आहे. हे तुम्ही आजही जर पंतप्रधान ह्याच्यात इंटरव्ह्यू करून पंतप्रधान ह्याच्यात जर लक्ष घातलं हा विषय संपतो. मग त्या राज्याला अधिकार दिले 106व्या घटनेच्या आधारे, त्याला काय ते अर्थ आहे. आणि म्हणून जे तुम्ही जो प्रश्न <clears throat> विचारला की एक तर कुणबी प्रमाणपत्र तुमच्याकडे नोंद असेल ते देऊन टाका तुम्ही. तुम्हाला सरकारला वाटले तुम्हाला जे आरक्षण द्यायचे तुम्ही अगोदरच डिक्लेअर करा. तुम्ही अजून का खेळवा लागलाय, तुम्ही कशाला येऊन द्यायला लागले मनोजना मुंबईत? तुम्ही घ्या ना मीटिंग आणि सांगा आम्ही या अशा पद्धतीचं आरक्षण देणार आहोत. क्युरेटिव्ह पिटिशनचा विषय ते विनोद पाटलांनी जी आता विनोद पाटलांनी आपलं <clears throat> कोर्टात जो विषय त्यांनी मांडलेला आहे तर याचिका दाखल केली, त्याचं उद्या निर्णय. विनोदची माझं आत्ताच बोल झालं, विनोद पाटलांनी सुद्धा सांगितलं की कशा पद्धतीने आपल्याला ते मिळू शकते आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की सुप्रीम कोर्ट समाजाची बाजू लक्षात घेईल.